नमस्कार, मी आपला उद्योजक मित्र Vivek Jadhav. आज आपण अ, हितेश सूर्यवंशी या उद्योजकाला भेट द्यायला आहे- आलेलो आहोत. हितेश सूर्यवंशी यांनी बँक ऑफ बरोडा RSETI तर्फे मेन्स पार्लरचं प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे आणि त्याचा पूर्ण पुढे व्यवसाय सुरू आहे. आज आपण त्याची यशोगाथा त्याच्या तोंडूनच ऐकूया.
नमस्कार, माझं नाव हितेश सूर्यवंशी. मी राहिले ते मांजरीमध्ये आहे, पेल्लेकर वस्तीवरती आणि माझं शॉप पण इथेच मांजरीमध्ये आहे, मसोबा वस्तीवरती. आणि मी एक वर्षापूर्वी आपल्या RSETI संस्थेमध्ये कोर्स केला होता पूर्ण. त्यातून मी मेन्स पार्लरचा कोर्स केल्यानंतर मी बऱ्यापैकी आपल्या सलूनमध्ये मी काय काय गोष्टी नवीन नवीन करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे हेअरच्या बाबतीत ब्युटी प्लस एक्स्ट्रा अजून ॲडव्हान्समध्ये ब्युटी आहे, परत नेल आहे, मेकअप आहे आणि टॅटूचं पण सर्व्हिस आपल्या इथे होते होते. आणि संस्थेमार्फत मी जे काही प्रशिक्षण घेतलं त्यामार्फत मला हेअरचं, ब्युटी, केमिकल प्लस जे काही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमध्ये बऱ्यापैकी जे वापरले जातात नाही का, म्हणजे केराटिन म्हणा, स्मूथनिंग म्हणा, प्लस नंतर ना अजून हेअरमध्ये फेशियल म्हणा, पेडिक्युअर, मेनिक्युअर, या सगळ्यांचं प्रशिक्षण त्यांच्या त्यामार्फत भेटलं. आणि त्यानंतर मी प्रस माझ्या माझ्या स सलूनमध्ये टॅटूचं, परत नंतर नेलचं, ह्या ज्या गोष्टी ॲडिशनल मी त्यामध्ये सर्व्हिस ॲड करून मी माझ्या बिझनेसमधून बऱ्यापैकी लोकांना चांगल्या पद्धतीने जेवढी सर्व्हिस आहे त्यांनी तेवढी चांगल्या पद्धतीने सर्व्हिस देतो आहे. आणि प्लस मी मंथली दीड ते दोन लाख रुपयापर्यंत टर्नओव्हर माझा प्रॉपरली होतो डायरेक्ट. हा जो सेटअप मी पूर्ण कर करताना मला भरपूर काही काही आर्थिक अडचणी आल्या. त्यामध्ये मी काही काही गोष्टी माझ्या सेव्हिंगमधनं पण प्लस बाकीच्या गोष्टी काय काय अजून मी लोन, पर्सनल लोन वगैरे काय घेऊन मी त्यातनं माझा हा सेटअप पूर्ण केला. आणि त्यातनं मी चौदा ते बारा ते चौदा लाख रुपयापर्यंत मी पूर्ण अख्ख्या सेटअपला मी इन्व्हेस्टमेंट केली आहे आतापर्यंत. आणि मी आधी सायबर कॅफे हा बिझनेस होता माझा, तो गेले सात ते आठ वर्ष मी प्रॉपरली मी तो बिझनेस करत होतो. पण लॉकडाऊन काळामध्ये तो बिझनेस ठप्प झाला, दोन तीन वर्ष झालं ते, कारण लॉकडाऊन काळामध्ये सगळं अख्खं बंद असल्यामुळे काय ते काही त्या बिझनेसमध्ये काही राहिलं नव्हतं, त्यामुळे मी बंद करून टाकला तो बिझनेस. आणि मी जातीने नावीज असल्यामुळे मी माझा काहीतरी म्हटलं आपल्या ह्याच क्षेत्रात म्हणजे काहीतरी म्हटलं उडी मारावं म्हणून मी आपल्या आपल्या बँक ऑफ बरोडा RSETI संस्थेमार्फत जे काही मेन्स कोर्स मेन्स पार्लरचा कोर्स आहे, त्या कोर्समार्फत म्हटलं आपलं प्रशिक्षण घेऊन जे काही म्हटलं आपल्याला नवीन आपले नवीन संधी भेटून त्यातनं काय करता येईल या हिशोबाने मी तो कोर्स कंप्लीट केला. आणि तो कोर्स कंप्लीट करून मला जे काही करता आलं ते माझ्या नाही का म्हणजे त्या क्षेत्रामध्ये मी मेन्स पार्लरमध्ये बऱ्यापैकी काही काही गोष्टी मी डेव्हलप करत गेलो मी माझ्या स्वतःसाठी. प्रशिक्षण संस्थेमार्फत जे काही शिक शिक्षण भेटलं त्यातनं म्हटलं अजून बऱ्यापैकी चांगल्या चांगल्या आपल्या होतकरू पोरांना नाही का म्हणजे जे नाभिक समाजामधले असतील की त्यांना या क्षेत्रामध्ये ॲडव्हान्स काय काय गोष्टी शिकायच्या असतील तर त्यांना मी त्यामार्फत काय जेवढं शिकवता येईल तेवढं चांगल्या पद्धतीने शिकवायचा मी प्रयत्न करेल. आणि प्लस इथून पुढे माझं जे काय आता कन्सेप्ट आहे, हा जो काय जो आपल्या सलूनमार्फत जो काय कन्सेप्ट चालू आहे आता त्याला ॲडव्हान्समध्ये युनिसेक्स सलून म्हणा कुठं काय म्हणा, पण ह्या गोष्टीसाठी मी जरा पुढं माझं एक्स्ट्रा ॲडव्हान्स गोष्टी करायचा माझा प्लॅ प्लॅन चालू आहे. त्यामध्ये मी आपल्या ह्या थोडक्यात युनिसेक्स सलून हा इंडस्ट्री थोडक्यात आपल्या एक्झिबिशन मॉल टाईप नाही कसं कसं म्हणजे थोडक्यात आपल्याला एखादी गोष्ट जर तिथं गेल्यानंतर आपल्याला सगळ्या गोष्टी तिथं प्रोव्हाइड झाल्या पाहिजेत. म्हणजे समजा एकदा लग्नाचं कार्य असेल, कुठलं काय असेल कार्य, ते कारण ते कार्य पूर्ण कंप्लीट करण्या करताना ज्या काय काय गोष्टी लागतात, मेकअप म्हणा किंवा ड्रेसिंग म्हणा, प्लस नंतर बाकीच्या अजून गोष्टी काय असतील, फोटोग्राफी म्हणा, बाकीच्या गोष्टी मेकअपचे जे काय ओव्हरऑल सलूनच्या ज्या काय काय गोष्टी त्यामध्ये ॲक्टिव्हिटीज त्यामध्ये त्यांना लागतात त्या सगळ्या प्रोव्हाइड करायचं अशा टाईपमध्ये एक मो छोटासा कन्सेप्ट मोठा जरा करणार म्हणजे त्यामध्ये की जो आपला मॉल टाईपमध्ये थोडक्यात की तिथं आतमध्ये आल्यानंतर क्लायंट एखादा आला आतमध्ये की त्यांना सगळ्या गोष्टी तिथं प्रोव्हाइड झाल्या पाहिजे. ते पेडिक्युअर म्हणा, मेनिक्युअर म्हणा, मेहंदी म्हणा, प्लस टॅटू म्हणा, प्लस नंतर अजून लग्नाचे जे काही शॉपिंग असतात बऱ्यापैकी ड्रेसिंग म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी, मेकअपच्या सगळ्या गोष्टी, ओव्हरऑल सगळ्या गोष्टी तिथं आपल्या तिथं अवेलेबल आहे. अशा पद्धतीने मी तिथं कन्सेप्ट मोठा डायरेक्ट आता टाकणार आहे. आर सी टी मार्फत जे आपल्याला काही काही गोष्टी चांगल्या शिकायला भेटतात ते काही काही लोकांना बऱ्यापैकी काही काही पोरांना माहीत नाही त्यामधनं, पण आर सी टी मार्फत आपल्याला बिझनेस स्किल त्यामध्ये ज्या काही काही गोष्टी वापरल्या जातात म्हणजे दहा नाही का, त्यामध्ये काय काय आपल्याला गोष्टी बिझनेस कसा ग्रो करायचा, त्यांच्याबरोबर कन्सल्टेशन कसं करायचं, त्यांच्याबरोबर मार्क प्रत्येक प्रोडक्टचं नॉलेज कसं भेटतं, सगळं आर सी टी मार्फत तिथं बऱ्यापैकी गोष्टींचं नॉलेज पूर्णपणे दिलं जातं डीपली. आणि प्रॉपरली त्यातनं बिझनेस कसा स्टार्टअप करायचा तिथूनपासून फायनान्शियलपासून ते बऱ्यापैकी बिझनेस पुढेपर्यंत कसं न्यायचा, त्याला ॲडव्हर्टायझिंगमेंट सगळ्या गोष्टी अख्ख्या त्याला ग्रोथ कसा करायचा या पद्धतीने सगळ्या अख्ख्या आर सी टी मार्फत जेवढे काही प्रशिक्षणमध्ये जेवढं काही सांगितलं जातं त्यातनं बऱ्यापैकी आर सी टी मार्फत नवीन येणाऱ्या पोरांना चांगली गोष्ट नाही म्हणजे यातनं शिकण्यासारखी भेटेल. या क्षेत्रामधील आपल्या सलून क्षेत्रामधील बऱ्यापैकी आपले जे नाभिक समाजातले पोरं आहेत तर त्यांना माझं एकच सांगणं आहे की आर सी टी मार्फत तुम्ही जर तिथं प्रशिक्षण घेतलं तर तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला प्रॉपरली सगळे डीपमध्ये तुम्हाला भेटून जातील. क्षेत्रामध्ये आत्तापर्यंत लोक घाबरतात की नाही का बऱ्यापैकी आपल्याला जमेल का नाही जमणार, कुठं काय काय गोष्टी लोक काय म्हणतील काय म्हणतील, ह्या सगळ्या गोष्टी सोडून जर बऱ्यापैकी आपल्या ह्या क्षेत्रामध्ये येणारे जे लोक आहेत त्यांच्या मनातली पहिली प्रॉपरली भीती घालून ह्या क्षेत्रामध्ये यायचं कसं, कशा पद्धतीने यांना काय सुरुवात कशी करायची, कशा पद्धतीने काम करायचं, काय करायचं, सगळ्या गोष्टी सोप्या आहेत. फक्त एवढंच की मनात भीती असल्यामुळे काय काय येत नाहीत आणि प्लस आपल्याला हे जमेल का हे त्यांना माहीत नसतं की बाबा आपल्याला जम जमणार जमणार नाही म्हणून असं त्यांना असं वाटतं, पण तसं काही नाही आहे. या क्षेत्रामध्ये आल्यानंतर सगळ्या गोष्टी सोप्या आहेत, फक्त एवढंच की मनाची जिद्द आणि तयारी असली पाहिजे या क्षेत्रामध्ये येण्यासाठी. आणि त्या गोष्टीमध्ये बऱ्यापैकी त्यांना ह्या क्षेत्रामध्ये आता आपल्या दाढी कटिंग म्हणा, फक्त हे फक्त एवढंच राहिलेलं नाही आहे. ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी लेडीजचे भरपूर काय काय गोष्टी त्यामध्ये आहेत. हेअर बाबतीत म्हणा, मेकअप बाबतीत म्हणा, परत नंतर त्याच्यात ॲडिशनल अजून गोष्टी काय काय पेडिकर म्हणा, मेनिकर म्हणा, फेशियल म्हणा, ह्या सगळ्या गोष्टींचं डीपली नॉलेज भेटून त्यांना ह्याच्यामध्ये कशा पद्धतीने चांगल्या पद्धती प्रकारे पैसे कमवता येतील या क्षेत्रात त्यांना त्यांना सगळी पूर्णपणे माहिती देऊन या क्षेत्रात आणायचा प्रयत्न मी ह्या पद्धतीने करेन चांगल्या पद्धतीने.